हाय फ्रेंड्स, कसे आहेत? तर आता मुलांच्या शाळा वगैरे चालू होतील, तर सकाळी नाश्त्यासाठी वगैरे किंवा टिफिनसाठी काय येईल त्याच्यासाठी आपण ही रेसिपी बनवूया. तर इथे मी एक वाटी ओट्स घेतले, ते मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घेतलेले, त्यांची पावडर रेडी करून घेतलेली आणि त्याच भांड्यात आपण परत एक वाटी रवा घेतला आहे. कोणताही घ्या, कारण आपण मिक्सरमधून बारीक करणार आहोत, तुम्ही जाड बारीक कोणताही घेऊ शकता. आणि हे पण आपण हे पण आपण ग्राइंड करून घेणार आहोत, ते बारीक करून घेणार. तुम्ही एकत्र केलं तरी चालेल मोठ्या भांड्यात. आणि हे असं तयार केलेलं पीठ तुम्ही फ्रीजमध्ये किंवा फ्रीजच्या बाहेर पण असं पंधरा ते वीस दिवस ठेवू शकता. तर जेवढं पीठ पाहिजे तेवढं मी याच्यामध्ये घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये दही टाकले, दही किंवा नसेल तर तुम्ही पाण्यात पण भिजवून हे करू शकता. तर इथे दही टाकले आणि मी एक वाटी पाणी टाकून हे बघा मिक्स करून घेतलेलं आहे हे मिश्रण. आणि तसेच ओट्स तुम्हाला कोणत्याही किराणा मालाच्या किंवा डीमार्टमध्ये वगैरे भेटून जाते. इथे मी हे दहा मिनटं झाकण ठेवून देणार आहे, म्हणजे थोडा रवा वगैरे आपला सोक होऊन जाईल. तर बघा रव्याने पूर्ण पाणी शोषून घेतलेलं आहे आणि हा एक मिश्रण घट्ट झालेलं आहे. तर याच्यामध्ये आपण जेवढं आपल्याला मिश्रणात पाहिजे थोडं आपण थोडं पाणी ॲड करणार आहे त्याच्यामध्ये. तर इथे एक वाटी पाणी ॲड केलं आहे, तुम्हाला कमी जास्त काही कितीही पाणी याच्यामध्ये लागू शकतं. याच्यात थोडंसं मी मीठ चवीनुसार टाकलेलं आहे आणि याच्यामध्ये आपण आता भाज्या टाकणार आहोत. तर इथे मी कांदा आणि थोडासा टोमॅटो कापून घेतलेला आहे आणि त्याच्या बाकीच्या भाज्या जसं मी गाजर, पालक आणि बीटरूट घेतलेले आहे. तर मुलं कसे भाज्या वगैरे खायला करतात, तर मग सकाळी असं हेल्दी नाश्त्याला काय बनवून दिलं किंवा टिफिनला दिलं तर नक्की ते एकदा. तर इथे बघा मी फक्त दोन पालकच्या काही घेतलेत, छोटा एक गाजर अर्धा आणि थोडं बीट आणि हे एक मिरची टाकून याच्यामध्ये फक्त बारीक करून घेतली. तुम्ही हाताने पण चॉप करू शकता, मी चॉपरमध्ये एकदम बारीक बारीक होतं म्हणून केलेलं आहे. आणि हे आपण आता त्या मिश्रणामध्ये मिक्स करणार आहोत. हे बघा मिश्रण असं घट्टसरच वाटते आपलं, तरी आपण याच्यामध्ये हे भाज्या टाकूया आणि थोडंसं तुम्ही पाहिजे तर त्याच्यामध्ये अजून पाणी ॲड करू शकता. इथे मी थोडा मी कांदा आणि टोमॅटो पण टाकलेला आहे, तर तुम्ही त्याच्यामध्ये चॉप करून पण टाकू शकता. जर तुम्हाला अजून कोणत्या याच्यामध्ये भाज्या वगैरे टाकायच्या असेल तर टाकू शकता, जसं काही शिमला मिरची, कॅबेज वगैरे, तर ते पण टाकू शकता. इथे मी थोडंसं पाणी ॲड केलं आणि मिश्रण मिक्स करून घेणार आहे. तर कधी रवा असल्यामुळे त्याला मिश्रण लगेच घट्ट होतं, म्हणून थोडा वेळ आपल्याला पाणी थोडं जास्त लागू शकतं, पण जास्त पण ॲड करू नका, थोडं थोडंच पाणी ॲड करा. इथे आपण आता थोडे याच्यामध्ये मसाले टाकणार आहोत. इथे पाव चमचा हळद टाकलेली आहे आणि पाव चमचा गरम मसाला टाकला आहे आणि अर्धा चमचा इथे लाल तिखट टाकले. तर मिरची टाकलेली आहे, तुम्हाला जर नको असेल लाल तिखट तर नाही टाकलं तरी चालेल. रंग पण छान येतो आणि मस्त टेस्टी पण लागते. तर इथे आता आपण हे सर्व मिक्स करून घेणार आहोत आणि याच्यामध्ये आपण इनो वगैरे सोडा वगैरे काहीच नाही टाकलेलं आहे, तरीसुद्धा आपले मस्त हे ओट्सचे धिरडे रेडी होऊन जातील. ते बघा की मस्त आपलं मिश्रण अशा पद्धतीचंच करा, जास्त पातळ वगैरे जर पातळ केलं तरी होऊन जाईल, असं काही एवढं हे नाही. जास्त पण पीठ असं पातळ करू नका. तर इथे बघा मी लोखंडी तवा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये एक चमचा फक्त तेल, एक ते अर्धा चमचा तेल टाकून आपण हे सगळीकडं पसरवून घेणार आहोत. मी पाहिजे तर ब्रशने थोडंसं लावलं तरी होऊन जाईल. आपण असं लोखंडी वगैरे तव्यावर केल्यामुळे ते अजून हेल्दी पण होतं आणि टेस्टी पण होतं. तर इथे मी दोन चम्मच हे मिश्रण टाकलेलं आहे आणि हे बघा मस्त लो फ्लेमवर आपण हे आता भाजून घेणार आहे. असं पसरवून घ्या मस्तपैकी, असं जेवढं तुम्हाला छोटं मोठं पाहिजे तेवढं तुम्ही पसरवून घ्या, कारण मुलं कशी जास्त मोठं वगैरे खात नाही, थोडंसं पातळच असं केलं तरी होऊन जातं बघा. अजून ते क्रिस्पी आणि मस्त टेस्टी पण लागतं. तर इथे मी दोन मिनटं हे तर शिजवून घेणार आहे. तर तुम्ही थोडंसं झाकण देऊन याच्यावर शिजवून घेणार आहोत आपण. हे जास्त जाडसर नाही तर पसरून घेतलं. ते बघा झाकण ठेवून दोन मिनटं मी शिज दोन तीन मिनटं शिजवून घेतलेले आहे. ते बघा मस्त वरची बाजू पूर्ण सुकून झालेली आणि आपलं हे असं काढून पलटी करून घेणार. तर सर्व बाजूनी कडा सोडून घ्या आणि नंतर याचं पलटी करून घ्या. तर बघा मस्तपैकी असं गोल्डन ब्राऊन झालेलं आणि क्रिस्पी पण वाटत आहे. तर याच्यावर आपण परत झाकण ठेवून मी ते दोन तीन मिनटं याला शिजवून घेणार. म्हणजे असं लोखंडी वगैरे तव्यात घेत टाकलं तर चांगलं अजून हेल्दी पण होतं, टेस्टी पण होतं आणि जास्त आपल्याला हे पण होत नाही. तर इथे जरा पाहिजे असेल तर तेल टाका, नाही टाकलं तरी होऊन जातं, मस्तपैकी निघून जातं. तर आता हे बघा झाकण ठेवून परत मी दोन मिनटं शिजून गेलेलं आणि मस्त आपलं हे ओट्सचं मिक्स भाज्यांचं असं थालीपीठ किंवा धिरडं असं रेडी झालेलं आहे. हे तुम्ही सॉसबरोबर किंवा ग्रीन चटणीबरोबर सर्व करू शकता. बघा किती मस्त असं गोल्डन झालेलं आहे. मुलांना डब्यात किंवा सकाळी नाश्त्यासाठी देऊ शकता. तसंच हे पीठ तुम्ही रेडी करून तुम्हाला पाहिजे तेव्हा याचं इडली, डोसा किंवा असं पदार्थ बनवू शकता. Thank you for watching.